कैलासवासी सुरेश सखाराम सुरवसे चॅरिटेबल ट्रस्ट संचलित सुरवसे बालक मंदिर व सुरवसे प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून कुमटे केंद्राचे केंद्र प्रमुख सिद्धराम वाघमोडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या उपाध्यक्षा प्रभाताई सुरवसे यांनी भूषविले. तसेच संस्थेच्या विश्वस्त राखीताई सुरवसे, प्राचार्य उज्ज्वलाताई साळुंके व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवतांडव नृत्याने झाली. देशभक्तीवर गाणे सादर करण्यात आले. तसेच विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना श्रीमती कोळी मॅडम यांनी केले. अहवाल वाचन मुख्याध्यापक दीपक डांगे यांनी केले. सूत्रसंचालन सौ वाघमारे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सौ भोसले मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन सौ सरदेशमुख मॅडम यांनी केले. अशा प्रकारे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा अतिशय उत्साहात व आनंदात पार पडला. संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.